शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची बातमी, वेगवेगळे तीन सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. स्मार्ट मीटरिंग प्रकल्पासाठी राज्यांना निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व शासकीय आस्थापनामध्ये प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचं प्राधान्य देण्यात यावे, असे निर्देश केंद्रीय ऊर्जामंत्री यांनी दिलेले आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतीसाठी 16,000 मेगावॅट क्षमतेचा विकेंद्रित वितरण सौर प्रकल्प राबवण्यात येत आहे. हा प्रकल्प राबवताना केंद्र सरकारने सहकार्य करावे, ज्यामुळे कमी दरात सौर ऊर्जा उपलब्ध होण्याबरोबरच ग्रीड स्थिरतेसाठी देखील ते उपयुक्त ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, उज्ज्वल डिस्कॉम आश्वासन योजना या ठिकाणी उदय 2.0 राज्यात राबवावी. कार्यशील भांडवल कर्जाच्या 35% मर्यादेवरील अटी काढून टाकाव्यात. कृषी व इतर सर्व क्षेत्रांच्या विकासासाठी वीज पुरवठा करण्याच्या दृष्टीने सार्वजनिक वितरण कंपन्यांना सहकार्य करावे, अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी 3 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.